हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आपण आपल्या एपिसोडकडे वळूयात. आबा जे आहेत ते हॉलमध्ये बसलेले असतात आणि त्याचवेळी आबांना चिकूचा चेहरा त्यांच्या डोळ्यांसमोर येत असतो आणि सारखी चिकूची आठवण येत असते. काही केला चिकूचा चेहरा त्यांच्या डोळ्यांसमोरून हटत नसतो, कारण लहानपणापासून तिला सांभाळलेलं, तिचा आवाज या घरात घुमायचा आणि तोच आवाज आता आबांना इथे ऐकू येत होता आणि सगळीकडे त्यांना चिकू चिकू दिसत होते. तिचे सगळे काही प्रसंग त्यांच्या डोळ्यासमोरून जात होते. तेवढ्यात आता तिथे राणीची आई आणि बाबा येतात आणि त्यावेळी सगळ्यांना माहिती असतं की यांनी कुणीही काहीच खाल्लेलं नाही आहे. सगळेच चिकूच्याच विचारात हरवलेले असतात. इकडे आबा जे आहेत ते मोठ्याने ओरडतात, चिकू. त्यानंतर ते भानावर येतात की त्यांना समजतं की आपल्यापाशी आपली चिकू नाही आहे. त्यावेळी ते रडू लागतात. इकडे राणीचे बाबा जे आहेत ते त्यांना समजावू लागतात की हे पहा आबासाहेब, आता जास्त विचार करून काही उपयोग होणार नाही. आपली चिकू आपल्याला सोडून गेली हो कायमची. त्यानंतर ते तिला त्यांना समजावत असतात, हे पहा आता तुम्ही अशाने जेवण न केल्याने तुमची तब्येत खराब होईल, त्यामुळे प्लीज माझा ऐका, दोन घास खाऊन घ्या, असं राणीचे बाबा त्यांना समजावून सांगत असतात. त्यावेळी आबा जे आहेत ते बोलत असतात की नाही, मला नाही खायचं काहीच, त्यांची इच्छाच नसते. आणि त्यानंतर राणीची आई जी आहे ती बोलते की राणी, अगं तूच सांग ना सगळ्यांना समजावून, असं केलं तर कसं बरं चालेल, चला बरं. तर राणीला तिची आई बोलते की आम्ही पुढे जातो, तू त्यांना घेऊन ये. त्यानंतर इकडे राणीची आईने डब्बा आणलेला असतो जेवणासाठी सगळ्यांसाठी. तर आबांना बाकी सगळ्यांना तिथे चेअरवरती बसायला सांगतात, पण आबा आणि इंद्रा हे दोघेही जण तिथे जेवणासाठी बसत नाहीत. अजित तिथेच असतो आणि दुसऱ्या काकी देखील तिथेच असतात, पण तरीही कुणीही जेवत नसतं. इकडे इंद्राला आता त्याच्या आईची काळजी वाटत असते, म्हणून इंद्रा बोलतो की आई कुठे आहे. तेव्हा तो आईच्या रूममध्ये जातो. ज्यावेळी आईच्या रूममध्ये इंद्रा जातो त्यावेळी आई तिथे चिकूच्या आठवणीत रडत असते आणि म्हणत असते की कधी येईल माझी चिकू, मी तिची वाट पाहत आहे. इंद्राला कळते की आई रडतीये, चिकूची आठवण काढतीये. इंद्रा तिच्या शेजारी बसतो आणि त्यानंतर इथे लगेचच इंद्राची आई बोलते की चिकू तू आलीस, इंद्राचा हात पकडून. तिला वाटतं की तिची चिकूच आली आहे. त्यानंतर इंद्राला कळते की आणखीनसुद्धा आई धक्क्यातच आहे. त्यावेळी इंद्रा आईला बोलतो की आई अगं तू सावर ना स्वतःला, हे बघ आपली चिकू आता आपल्यासोबत नाही आहे. त्यानंतर इंद्रा जो आहे तो आईला खूप काही समजावून सांगत असतो आणि त्यानंतर तो बोलतो की अरे मी इंद्रा आहे, त्यानंतर मालती जी आहे ती डोळे वटारून त्याच्याकडे पाहू लागते आणि मग ती धक्क्यातून बाहेर येते. इंद्रा, तू माझी चिकू कुठे आहे? आण ना तिला शोधून, नाही तर तुम्हाला जमत नसेल तर मी जाऊ का तिला शोधायला? मालती इंद्राला म्हणते. तेवढ्यात आबा आतमध्ये येतात. आबा आल्यानंतर मालती जी आहे ती लगेचच त्यांना सांगू लागते की माझ्या चिकूला शोधून आणा, काहीही करा पण माझ्या चिकूला शोधून आणा. त्याचवेळी इंद्रा जो आहे तो खूप रडू लागतो. आबा जे आहे तेही मालतीला पाहून खूप अस्वस्थ झालेले असतात, कारण तिची अवस्था त्यांनाही बघवत नसते. त्यावेळी आबा जे आहे ते बोलतात की हे बघ मालती, आता भानावर ये, आपली चिकू या जगात नाही आहे, तुला कळत आहे का? त्यानंतर तेवढ्यातच राणी तिथे येते. खरं तर इंद्रा मालतीसाठी जेवायला घेऊन आलेला असतो, पण मालती जेवणाला साफ नकार देते आणि राणीला त्या रूममध्ये पाहून आता मालतीला प्रचंड राग येतो, कारण राणीच्या डब्यासाठीच चिकू घराबाहेर पडली होती आणि हाच राग आता इथे ती राणीवर काढणार आहे. राणी जी आहे ती मालतीला बोलते की हे पहा आई, तुम्ही असं करू नका, प्लीज थोडंसं तरी खाऊन घ्या, अशाने तुमची तब्येत खराब होईल, थोडी तरी काळजी घ्या तुमची स्वतःची. त्यावेळी आता इथे ही जी मालती आहे ती बोलते की या मुलीला माझ्या रूममध्ये यायची परमिशन कोणी दिली? तू का आलीस इथे? चल निघ, माझ्या नजरेसमोरून दूर हो, मला तुझं तोंडही पाहायचं नाही आहे. तर त्यानंतर आता ती प्रचंड भडकलेली असते आणि ती इंद्राला सांगते की या मुलीला तू इथून घेऊन जा. त्यानंतर इंद्रा जो आहे तो राणीला बोलतो की राणी, आता सध्या तू जा. त्यावेळी राणी जी आहे ती बोलते की इंद्रा सर, अहो त्यांनी जर खाल्लंच काही नाही तर कसं जमेल, आधी काहीही करून त्यांना खाऊ घालावं लागेल. तर त्यावेळी इंद्रा बोलतो की ठीक आहे राणी, ते सगळं मी बघतो, तू अगोदर रूमच्या बाहेर जा. इथे आईचा राग पाहून इंद्राने राणीला रूमच्या बाहेर घेऊन गेला आणि इकडे आबा जे आहे ते मालती शेजारी बसले आणि तिला धीर देऊ लागले. तेवढ्यात मालती आहे त्यांच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागते. इंद्रा इकडे स्वतःच्या रूममध्ये येऊन बसतो आणि इकडे राणी विचारच करत असते की हे सगळं झालं कसं असेल, नक्की हा ॲक्सिडेंट असेल की हे सगळं कोणीतरी घडवलं असेल, हाच विचार ती करत असते. त्यानंतर ती रूममध्ये जाते. त्यावेळी इंद्रा जो आहे तो तिथेच असतो आणि ती इंद्राला सांगू लागते की सर, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. त्यावेळी इंद्रा बोलतो की काय झाले राणी? त्यावेळी राणी जी आहे ती बोलते की हे पहा सर, ही वेळ नाही आहे बोलायची, पण तरीसुद्धा मला सांगायचं आहे. त्यावेळी राणी जी आहे ती इंद्राला बोलते की सर, मला असं वाटतं की हा ॲक्सिडेंट नाही आहे, हे सगळं कुणीतरी प्लॅनिंगनुसार केलेलं असावं. त्यावेळी इंद्रा बोलतो की राणी, मी या मनस्थितीत नाही आहे की हे सगळं काय केलं असेल, कुणी केलं असेल. आत्ता सध्या मी माझी बहीण गमावली आहे आणि त्याच विचारात मी आहे, त्यामुळे मला इथून पुढे त्याबद्दल काहीही प्रश्न विचारू नको, असं इंद्राने राणीला स्पष्ट बजावलं. त्यानंतर राणी जी आहे ती रूमच्या बाहेर जाते आणि आता इकडे ती सहजच टेरेसवरती जाते. गेल्यानंतर आता तिथे तिला कसला तरी वास येऊ लागतो आणि तो वास असतो तो भाजीचा. राणीला कळतंय की ही तीच भाजी आहे जी काकीने तिच्यासाठी बनवली होती, कारण तिची आवडीची भाजी हे काकीने तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी बनवलेली होती. आणि मग ही भाजी टेरेसवर कशी काय आली? तर तेवढ्यात राणी विचार करू लागते की कदाचित घरी उर्मिला आणि विक्रांत भाऊजी होते, म्हणजे नक्की ह्यांनी जेवणाचा बेत वरती केला असेल का आणि जेवता जेवता ही भाजी सांडली असेल, काय बरं झालं असेल नक्की. आणि तेवढ्यात आता राणीच्या डोक्यात येतं की नाही, ही तर भाजी माझी फेवरेट होती, म्हणजेच ही भाजी माझ्या डब्यातली तर नसेल ना? पण चिकू घरी आली तेव्हा वरती कशाला आली असेल ती टेरेसवर? हे सगळे प्रश्न आता तिच्या मनात असतात. नक्की काय असतं तिला काहीही समजत नाही, ती गोंधळून गेलेली असते. आता कसा निष्कर्ष काढावा हेही तिला समजत नसतं. त्यावेळी आता इथे राणी जी आहे ती पुन्हा खाली येते. खाली आल्यानंतर ती पुन्हा रूममध्ये जाते आणि तिला रूममध्ये इंद्रा कुठेच दिसत नाही. त्यावेळी ती लाईट्स ऑन करते तर इंद्रा एका साईडला कोपऱ्यात बसलेला असतो. इंद्राची अशी अवस्था राणीला बघवत नाही. राणी इंद्राला बोलते की सर प्लीज तुम्ही असं कोपऱ्यात बसू नका ना, आणि किती रडाल तुम्ही, किती स्वतःचे हाल करून घेताय. हे पहा आता अश्विनीताई नाही आहे आपल्यासोबत, पण प्लीज तुम्ही एवढा त्याचा त्रास करून घेताय, तुम्हाला काही होईल सर, प्लीज असं करू नका. राणी तळमळीने सांगत असते. त्यावेळी इंद्रा जो आहे तो बोलतो की मला चिकूचा चेहरा माझ्या डोळ्यासमोरून हटतच नाहीये, काय करू, तिने मला फसवलंय राणी, तिने मला फसवलंय, ती अशी कशी जाऊ शकते आपल्याला सोडून, सांग ना मला. मी किती स्वप्न पाहिले होते तिच्या लग्नाचे आणि तिचे सगळे काही स्वप्न पूर्ण करण्याचं सगळं काही मी करणार होतो राणी, पण काय ही अशी मध्येच सोडून गेली मला. तर तो खूप रडत असतो आणि राणी त्याला आधार देत असते. इकडे आता पुढील भागात राणी जी आहे विक्रांत आणि उर्मिलाला प्रश्न विचारत असते की आम्ही गेल्यानंतर घरात तुम्ही दोघंच होतात ना, तर तिला त्या भाजीबद्दल विचारायचं असतं खरं तर. त्यावेळी लगेचच इंद्राची आई बोलते की मला सांग, तू त्यांना प्रश्न का विचारतेस आणि तुला कुणी हक्क दिला त्यांना प्रश्न विचारायचा? मला सांग, हे सगळं फक्त तुझ्यामुळे झालं आहे आणि तुला त्यांना प्रश्न विचारायची गरज नाही. तूच माझ्या चिकूला डब्बा आणण्यासाठी घरी पाठवलं होतं, आठवतंय ना? मग हे सगळं कशावरून की हे सगळं तू केलं नसेल? आता मालती जे हे आहे हे असं बोलल्यानंतर राणी ढसाढसा रडू लागते. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.